वाळूज सिडको महानगर एक मधील येथील प्रसिद्ध मित्रमंडळ म्हणून सातत्यानं गेल्या दहा वर्षांपासून सप्तरंग नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणाऱ्या शौर्य मित्र मंडळाने नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीसची कार्यकारिणी नुकतीच जाहीर केली आहे. अध्यक्षपदी सतीश काळे पाटील तर कार्याध्यक्षपदी अक्षय कदम, उपाध्यक्षपदी आकाश पवार तर सचिवपदी मंगेश डबा डमाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शौर्य मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन जाधव, ग्रामपंचायत सदस्य तिसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता घेण्यात आलेल्या बैठकीतून नूतन कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली. यात कार्याध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पाईकराव, युवा सचिवपदी अक्षय गायकवाड, प्रतीक गायके, अतुल जगताप, सहसचिवपदी सिकंदर, कोषाध्यक्षपदी सूरज गरळ, रवी जाधव, प्रदीप सकोरे, प्रसिद्धी प्रमुखपदी नागेश कुकलारे आणि रोहित भास्कर, धनंजय मोरे, वंश आवरे तर परवानगी प्रमुख म्हणून आयुष मित्तल, सल्लागार म्हणून नितीन वावरे पाटील, दिनेश राऊत पाटील, नारायण पवार, विनोद चौंबे, विनोद सपकाळ, निलेश गरड, अनिल रावते, अविनाश कल्याणकर, अलोक गोडे, कल्याण राकडे, नितीन पवार, सागर दोंडे आदींची तर मार्गदर्शक म्हणून वसंतभाऊ प्रधान, तुकाराम घावटे, रोहित काकडे, महेंद्र जाधव, विष्णू जाधव, राजू गोरे, मयूर चोरडिया, सतीश पाटील, प्रेम जाधव, विष्णू उगले आदींची तर सदस्यपदी बंटी जाधव, सागर दोंडे, नवनाथ चोपडे, अक्षय पोटले, अतुल प्रधान, अक्षय देवकर, आदित्य कदम, ऋषिकेश आळंदकर, चेतन झळके, ऋषिकेश बनकर, आनंद जाधव, अंशू जाधव, सुजित जाधव, भूषण जाधव, राहुल ओहळकर, अनिकेत थोरात, धनू मोरे, जय कांबळे, सिद्धू बागुल, निलेश गरड, आकाश धोंडे, अतिश फुरबे, अनिल चव्हाण, अल्ताफ सिद्दीकी, शंकर दहेदडक, चेतन बिडवे, जय कांबळे आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.